नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या घट बसणार आहेत, तर त्यासाठी आम्हाला लोणीला जायचं होतं घटाचं सामान खरेदी करण्यासाठी. तर आता मी आणि तृप्तीचे पप्पा चाललोय. तर म्हटलं लोणीला चाललोच आहे, तर तसंच अजून थोडंसं पुढं जाऊ कोल्हारला गव्हाणीचा व्हिडिओ बनवायला. कारण बरेच शेतकरी दादांचे फोन येत होते की ताई तुमच्या गोठ्यामध्ये ज्या गव्हाणी आहेत त्या तुम्ही कुठून बनवल्या आहे, जागेवर बनवून घेतलाय का, आयत्या कुठं मिळतात? तर म्हटलं चला या संदर्भात आपण एक छान असा एक व्हिडिओ बनवू, जेणेकरून शेतकरी बंधूंना माहिती होऊन जाईल की ह्या गव्हाणी नेमकं कुठं भेटतात, कशा भेटतात. तर आम्ही आज डायरेक्ट गव्हाणीच्या कंपनीमध्ये जाणार आहे, का नाही हो, कोल्हारला.
हा
तर चला मंडळी, दादू घरीच आहे, दादूला झोपी लावलंय, तृप्तीला सुट्टी होती. महात्मा गांधीजींची आज जयंती आहे, त्या निमित्ताने चल. तर मग ती म्हटली मम्मी मी घरी थांबते दादूजवळ, तुम्ही जाऊन या. तर आता आम्ही निघालो आहे जाण्यासाठी. तर चला मंडळी भेटूया गव्हाणीवाल्यांच्या इथं गेल्यानंतर. तर मंडळी आम्ही आलेलो आहे कोल्हार या ठिकाणी. इथं सिमेंटचा पूर्ण आपल्याला प्रोडक्शन बघायला मिळेल. आम्ही त्या कंपनीमध्ये चालू आहे जिथं गव्हाणी वगैरे तयार केल्या जातात. हे बघा. तर हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल की गव्हाणी कुठं मिळतात, काय मिळतात, त्याचबरोबर सिमेंटचे काय काय प्रोडक्ट आहेत, तर तृप्ती फार्मर हा जो आपला चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओची माहिती बघायला मिळणार आहे. तर त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. तर मी तुम्हाला इथं थोडं थोडं दाखवून देते. हे बघा, सिमेंटचे पाईप आहेत, पाईपलाईनचे या ठिकाणी ते तयार केले जातात. कंपनीमध्ये चालू आहे आम्ही त्या. हे बघा, शेळ्यांच्या गव्हाणी, गायांच्या गव्हाणी, टॉयलेटसाठी सध्या आता जे श्वासखड्ड्याऐवजी डायरेक्ट टाकी वापरली जाते ती पण आपल्याला या ठिकाणी मिळते. सिमेंटचे पाईप असो, पोल असो, टाकी असो, संपूर्ण गोष्टी आपल्याला या ठिकाणी मिळून जातील. तर हा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर नक्की जाऊन बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय हो,
दर्शूला गाडी वाहतोय, दर्शूला दर्शूचा वाढदिवस आलाय जवळ.
वाढदिवसाने गाडी घ्यायची का?
हा आवाज आला बरं नाही, पण आपण आवाज बंद करणार, कॉपी राईट नाही आवाजा आवाजाने. हा
यो आवाज बंद केल्यावर तुमचा आवाज कसा येईल?
ते आहे काय काय
काय पाहत्या,
गाडीला जबरं नाही ग.
काय करायची ती गाडी?
दर्शूचा वाढदिवस नाही आला जवळ.
त्याला बड्डे ही गाडी घ्यायची का?
होम थिएटर आहे त्या गाडीमध्ये.
अहो काय
हा हे काय हो चालत पण का फक्त गाणं आहे का?
<laughs>
मला वाटलं रिमोट कंट्रोल आहे. म्हणजे या गाडीमध्ये हे बॉस गाणी युएसबी सिस्टम आहे, म्युझिक सिस्टम आहे.
ब्लूटूथनी चालत ती. जाऊन दे, आपली आपली बॅटरी घ्या.
भारी बरं का पण.
चला, नाराज झाल्या.
हा ना, मला वाटलं पळती पण ती.
<laughs> जाऊन दे जाऊन दे, हे घ्या आपली आपली बॅटरी घ्या.
चला
चला, अजून आपल्याला सामान घ्यायचंय, बाजार करायचा आहे. मोठे मोठे पानं कसे करतात? मला दोन ठिकाणी मग बसावं लागत ना, मग व्यवस्थित बसवलं जरा. बारीक
अजून करू
हो तुम्ही बटाटे निवडा, आणले भारी बटाटे निवडी द्या.
घ्यायची बटाटे.
हा दोन किलो घ्या.
हो कसं आहे बटाटे?
गर्दी जरा बटाट्याला. घेतले का निवडून निवडून?
हा
<laughs>
बटाट पन्नास जरा.
त्यांना मी निवडलेलं नाही पटत, त्याच्यामध्ये स्वतः निवडून घेत राहते. बरं उलट मला खाली वाकायचं पण नाही. किती घ्यायचे? दोन किलो ना?
हा
बॅटरीवर काढा.
काय आलं राहू दे खाली, ते काय चमटणार आहे का
बरे चमटणार नाही पण मग भाजीपाला बसन ना.
आता मग?
आमची खारी केली पॅक. दादूला बिस्किट घेतली.
हा ना,
अरे काय कॅमेरा. ही टोपली केवढ्याला आहे? आणि ही
ती काय आली किती?
या दोन घ्या.
या दोन ना.
हा
धर.
सुट्टे नाही ना, दोन ठिकाणी घट बसवायचं आहे मला, त्याच्यामुळे दोन घेतले मी टोपल्या.
फोन पे आहे का? देवापाशी एक गड बसवावा लागतो.
आणि एक घरात म्हसोबा महाराजांपाशी एक घट बसवायचं आहे. पत्तरवाळीत बसावला का काय होतं, पाखरा येऊन सगळी माती बीती सगळी खाली हे करून टाकते, त्याच्यामुळे धन व्यवस्थित उतरत नाही.
फोन पे आहे का?
मग मी मागच्या वर्षीपासून आहे ना असं ठरवलं की दोन टोपल्या घ्यायच्या, मग त्याच्यामुळे एक घरात आणि एक देवापाशी बसवायला अशा दोन घेतल्या आहे. आता फक्त घट आणि घटाचं सामान घ्यायचं राहिलंय.
साठ माझ्याकडे राहिले हा, तुझ्या मी देतो तुला सुट्ट झाल्यावर.
हा एक द्या.
हे बसत तिथे.
नाही मी मागच्या वेळेस नेलं होतं ना.
कळण्याचं नाही ना?
नाही नाही माती राहते त्याच्यात, कस काय कलंडन.
अरे हा माती भरायची नाही का?
त्याच्यामध्ये माती येते बारडीमध्ये.
हा <laughs> अजून कुठून तरी अजून काहीतरी घ्यायचं होतं मला. अगरबत्तीचं स्टँड घ्यायचं राहिलंय फोटो कुठं ठेवायला.
हा ना,
हा बटाट्यात अगरबत्त्या लावेले, बटाटा जाईल चढून. झाला बाजार, निघायचं का मग? चला मंडळी, आता दादू दिदी घरी वाट पाहत असतील, बराच वेळ झाला.
ते हे घ्यायचं नाही का कपडे ते?
हा लाडक्या बहिणीचे पैसे खरचले नाही.
हा ना,
लाडकी बहीण.
कायमचं दुकान आहे ना?
हा मग चला मंडळी, आता आम्ही चाललोय घरी. बाजार बिजार झालाय आमचा, व्हिडिओ व्हिडिओ काढून झालाय मस्त. आता जातो घरी. दादू उठला असेल आता, बराच वेळ झाला आलेलो आम्ही. दोन अडीच हा दोन अडीच तास झालेत.
तू येतो तिकडे ये बरं का.
मी डायरेक्ट रस्त्याला येते, या तुम्ही गाडी घेऊन.